प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
दोन हजार चारमध्ये जत विधानसभा निवडणुकीत प्रथम सुरेश खाडे यांना बहुमत मिळालं. यानंतरच्या दोन हजार नऊ पासून झालेल्या सलग तीन निवडणुकीत मिरजेत भाजपकडून ते विधानसभेत निवडून येत आहेत. याआधी कायम सोबत असलेले मोहन वनखंडे आता त्यांच्यापासून दुरावले आहेत. नक्की काय आणि कुठे बिनसलं याचा अद्याप मोहन वनखंडे सर यांच्याकडून जनसामान्यांना तथ्य वाटेल असा खुलासा असणारे कारण अद्याप मिळालं नाही. यामुळे ऐनवेळी रंगाचा बेरंग तर होणार नाही ना, अशी स्थिती मतदारसंघात काही कार्यकर्त्यांमध्ये निर्माण झाली आहे. त्यामुळे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या पाठीशी केव्हाही ठामपणे उभे राहणे चांगले असे मानून भाजपचा गट सुरेशभाऊ खाडे यांच्या पाठीशी ठाम आहे. मिरजेला अद्यापही तुल्यबळ सुरेशभाऊ खाडे यांच्या विरोधात विरोधी गटाला उमेदवार मिळाला नाही. हे सुरेशभाऊ खाडे यांच्या संघटन कौशल्याचे विरोधी गटालाही लाजवणारे उदाहरण आहे. कोणत्याही राजकीय नेत्यांनी टीका केली तरी शांत, संयमी आणि विरोधी गटातील नेत्यांनाही आपल्या स्वभावाने घायाळ करणारे सुरेशभाऊ खाडे यांनी राजकारणात मिळालेल्या संधीचा बेरजेचे राजकारण करण्यासाठी पुरेपूर फायदा घेतला. भोळ्या बाबड्या जनतेने पारड्यात मते टाकली. या मतांची परतफेड म्हणून शासनाच्या कोट्यावधी रुपयांच्या योजना, रस्ते, वीज पुरवठा, ट्रान्सफॉर्मर, मुख्यमंत्री सहायता निधी व सर्वसामान्य गरजू कुटुंबांना आर्थिक आधार देण्यापर्यंत काम खाडे कुटुंबियांनी केलं. मतदारसंघातील महिलांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्यापर्यंतचेही सहकार्य पालकमंत्र्यांच्या आदेशाने अनेक गावागावात विनामूल्य सुरू होतं. आतापर्यंत कोणत्याही मोबदल्याशिवाय योजनेचा लाभ घेता येत नव्हता. मात्र अनेक सर्वसामान्य ग्रामीण भागातील बांधकाम कामगार एकही रुपया न घेता या योजनेत अनेक फायदे मिळवून दिले. शासनाचा कोट्यावधी रुपये मिरज मतदारसंघात विकास कामांच्या रूपाने अक्षरशः पालकमंत्र्यांनी लुटले असे काही राजकीय जाणकार सांगतात. यामुळे यंदा सुरेश खाडे यांनी त्यांच्या विकास कामाच्या जोरावर हा मतदारसंघ अबाधित ठेवला आहे असे चित्र एकंदरीत सद्यस्थितीत आहे. अनेक गावातील विरोधी पक्षातील सरपंच, उपसरपंच व सदस्य विरोधी पक्षातील उमेदवारांचे काम करतील का नाही याची शाश्वती सध्या कोणताही नेता देऊ शकत नाही. मंत्रिपद असल्याने मतदारसंघात दुर्लक्ष होऊ नये यासाठी त्यांच्या पत्नी सुमनताई खाडे आणि चिरंजीव सुशांत खाडे यांनी सर्वसामान्य कुटुंबाच्या उंबरठ्यापर्यंत सातत्याने संपर्क ठेवला आहे. याचा फायदा या निवडणुकीत निश्चितच होणार आहे.